तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांचा संसार प्रपंच उभा करण्याचं काम केलं. नंतरच्या काळामध्ये खाजगीकरण झालं. नंतरच्या काळामध्ये महानंदा अडचणीमध्ये आली, कात्रज दूध संघ अडचणीमध्ये आला आणि मग दूध उत्पादन जे होत होतं त्याची पर्याय व्यवस्था करायला आपल्याकडे यंत्रणा नव्हती. तेवढ्या एका कारणामुळं सहकारातल्या सगळ्या संस्था अडचणीमध्ये आल्या आणि त्याचा परिणाम आपल्या पण तालुका दूध संघावरती झाला. आणि मग आपण आपली संस्था काही काळ बंद राहिली. बरीच आंदोलनं झाली, बऱ्याच विरोधकांनी आमच्यावर टीका केल्या, बऱ्याच लोकांनी हा संघ कसा म्हणजे चालू होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्नही झाला. दुर्दैवानं काही प्रमुख लोकांनी हा तालुका संघ हा डायरेक्ट लिक्विडेशनमध्येच काढला होता आणि फायनल ऑर्डर पण काढली होती लॉकडाऊनच्या काळामध्ये. आणि आम्ही त्यावेळेस विनंती करत होतो की अडचण आहे, हा शेतकऱ्याची संस्था आहे, या तालुक्यामध्ये गोरगरीब लोकांना एवढं एकच माध्यम आहे. त्यावेळेस काही लोकांच्या डोक्यामध्ये ती गोष्ट आली आणि आमचा संघ त्यावेळेस लिक्विडेशनमध्ये काढला, कुठलीही पूर्वसूचना न देता. मग शेवटी आम्हाला हायकोर्टामध्ये जावं लागलं आणि हायकोर्टामध्ये बाजू मांडल्यानंतर हायकोर्टाने त्या लिक्विडेशनच्या ऑर्डरला स्थगिती दिली आणि आम्हाला तालुका संघ चालू करायला माननीय सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली आणि त्यानंतर पुन्हा आपला हा तालुका संघ आपण त्या ठिकाणी चालू केला. चालू केल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून त्यावेळचे गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यांची वेळ घेतली आणि आम्ही सर्वजण अहमदाबादला गेलो, अमूलला गेलो आणि तिथं त्यांच्या चेअरमन अधिकाऱ्याशी चर्चा करून महाराष्ट्रामधली ही पहिली केस आहे की अमूल हे पण कोऑपरेटिव्ह मोठं फेडरेशन आहे, ते काही खाजगी नाही आहे. आणि अमूल फेडरेशनच्या वतीनं त्यांनी त्यांच्या नियमामध्ये बदल केला आणि एक अडचणीत आलेला शेतकऱ्यातला सहकारी चळवळीतला एक संघ हा त्याच्याशी आम्ही करार करू आणि 5 वर्षासाठी तो करार राहील आणि मग त्यांचे जे नियम अटी असतील त्या आम्ही स्वीकारल्या आणि त्यानंतर आपला अमूल संघाशी टायअप झाला आणि गेले 2 वर्ष झालं आपला तालुका संघ या तालुक्यामध्ये दूध संकलनाचं काम करतोय. त्यावेळेस पण खूप अडचणी आल्या, कारण इकडं दूध घालायचं म्हणलं तर बऱ्याचशा अडचणी उभा केल्या जायच्या, पुन्हा तुमचं पेमेंट मिळणार नाही, पगार मिळणार नाही वगैरे वगैरे असे बरेच संघाबद्दलचे सुद्धा टीका काही आमच्या सहकाऱ्यांच्या मार्फत झाल्या, पण त्याला आम्ही काही डगमगलो नाही आणि मग आपला संघ सुरू झाला. करता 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 आज मला अभिमान वाटतो, 1 लाख लिटरपर्यंत आपलं संकलन आज आपल्या तालुक्यात झालेलं आहे. आणि 1 लाख लिटर दूध रोज आपण अत्यंत चांगल्या क्वालिटीचं 6450 दूध उत्पादक शेतकऱ्यांचं, तो अत्यंत गरीब आहे, काही महिला आहेत, काही तरुण आहेत, काही भूमिहीन आहेत, काही मागासवर्गीय मधले लोक आहेत, काही अल्पसंख्याकमधले लोक आहेत, अशा गोरगरीब लोकांचा 2 लिटर, 4 लिटर, 5 लिटर, 10 लिटर अशा पद्धतीनं हा दुधाचा व्यवसाय आता सुरू झाला. इथं माझ्या पाठीमागं बसलेली हे सगळी तरुण मुलं आहेत. एक नजर जर टाकली आपण, हे सगळे बल्क कूलर चालवतात सगळे, आणि ह्यांनी मेहनत घेतली, सगळ्या तरुण वर्गाने मेहनत घेतली. आणि आज कोणाचं 2000 लिटर दूध आहे, कोणाचं 1000 आहे, कोणाचं 500 लिटर आहे, कोणाचं 3000 आहे. असं करता करता आज आपण 1 लाख लिटरपर्यंत संकलन आपलं होतंय. आता दर महिन्याला 10 दिवसाला साधारणतः आपल्याकडं जर पेमेंट बघितलं तर दर 10 दिवसाला साधारणतः 4 कोटी रुपयापर्यंतचं पेमेंट साधारणतः दर 10 दिवसाला, कधी 3 कोटी 90 लाख, कधी 3 कोटी 95 लाख, कधी 4 कोटी, तर सरासरी 4 कोटी रुपये 10 दिवसाला डायरेक्ट अकाउंटला पैसे आज इथं शेतकऱ्यांच्या अकाउंटला जात आहेत. आणि त्यामुळं रोजगार आणि स्वयंरोजगार आणि उपजीविकेचं साधन हे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं हे काम आपल्या तालुक्यामध्ये दूधगंगा संघाच्या मार्फत या ठिकाणी चाललेलं आहे. आणि हिशोब जर बघितला आपण तर साधारणतः 10 ते 12 कोटी रुपये दर महिन्याला हे डायरेक्ट उत्पादकाच्या अकाउंटला पैसे जातात शेतकऱ्याच्या, पूर्ण पारदर्शीपणा आणि याच्यात कुठल्याही प्रकारचा मध्यस्थी नाही, कुठल्याही प्रकारचा मध्ये दलाल नाही, डायरेक्ट पैसे त्याच्या अकाउंटला जमा होतात. म्हणजे आज 10 ते 12 कोटी जर महिन्याला म्हणलं तर 100 ते 150 कोटी रुपये 12 महिन्याचे आज क्लिअर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे जमा होतात. यामुळं दूधवाल्यांना चालना मिळाली, बल्क कूलर चालवणारवाल्यांना चालना मिळाली, छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्याला संधी मिळाली. आणि आता अशी परिस्थिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग हा नोकरीच्या पाठीमागे न लागता माननीय मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे की ग्राम समृद्धी, दुग्ध समृद्धी, कृषी समृद्धी, या माध्यमातून मला असं वाटतं की आता आपल्या तालुक्यामध्ये एक मॉडेल या दूधगंगा संघाच्या मार्फत झालेलं आहे.